Kala Darpan News.
छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचा परिसर कायमस्वरूपी अतिक्रमण मुक्त करण्यासंदर्भात विश्व हिंदू परिषद बजरंग दल आक्रमक. हुपरी हुपरी विश्व हिंदू परिषद बजरंग दल हुपरी शहराच्या वतीने छत्रपती शिवाजीनगर येथील छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचा परिसर कायमस्वरूपी अतिक्रमण मुक्त करण्यासंदर्भात स्मरणपत्र देण्यात आले. विश्व हिंदू परिषद बजरंग दल हुपरी शहराच्या वतीने सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजीनगर येथील छत्रपती श्री शिवमूर्तींच्या भोवती असणारी पंचवीस ते तीस अतिक्रमित खोकी किंवा दुकाने कायमस्वरूपी काढून टाकून छत्रपती श्री शिवरायांची मूर्तीचा परिसर अतिक्रमण मुक्त करावा अशा आशयाचे निवेदन दिले होते. हे निवेदन दिल्यानंतर या विषयावर काहीच कारवाई झाली नाही हे दिसून आले. म्हणूनच या स्मरणपत्रांद्वारे ही कारवाई आपण तात्काळ करावी, अन्यथा आम्हास आंदोलनात्मक पाऊल उचलण्याखेरीज पर्याय राहणार नाही. यामध्ये प्रथमतः साखळी उपोषण, त्यानंतर आमरण उपोषण तसेच बेमुदत गाव बंद अशी आंदोलनाचा इशारा देत आक्रमक भूमिका मांडली आहे. तेव्हा समस्त शिवभक्तांच्या भावनांचा उद्रेक होण्याअगोदरच आपण ही कारवाई करून आमच्या शिवमूर्तीचा परिसर कायमस्वरूपी अतिक्रमण मुक्त करून द्यावा अशा आशयाचे स्मरणपत्र माननीय मुख्याधिकारी सो यांना देण्यात आले. तसेच या अर्जांच्या प्रती माननीय अप्पर तहसीलदार सो इचलकरंजी व माननीय प्रांताधिकारी सो इचलकरंजी यांना देण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषद जिल्हा सहमंत्री श्री निळकंठ माने, बजरंग दल तालुका संयोजक श्री सागर मेथे, शहर मंत्री श्री प्रशांत साळोखे, शहर संयोजक श्री सूरज पाटील, मठमंदिर सुरक्षा प्रमुख श्री श्रावण मुदाळे, गोरक्षा प्रमुख श्री शिवदास माने, गोपालन व संगोपन प्रमुख श्री प्रतापराव भोसले, रोहित देसाई, ओंकार आडावकर, तुषार वाईंगडे, अक्षय गारवे, गौरव निमेष्टे नेमिष्टे तसेच अनेक बजरंगी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.